विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, नवीन कन्सेप्ट नवीन दिवस. आजच्या एका कन्सेप्टमध्ये तुमचे multiple doubt, multiple numerical solve होणार आहेत. त्यामुळे हा कन्सेप्ट मात्र नक्की तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात घ्यायचा आहे. And that is all about magnetic bearing, true bearing and declination. Okay, concept बघा. त्याच्यानंतर आपण या कन्सेप्ट दरम्यान याचे दोन मोठे न्यूमरिकल सुद्धा आपण घेतले आहे. हे पहिलं आणि हे दुसरं. दोन्ही न्यूमरिकलमध्ये वेगवेगळे कन्सेप्ट अप्लाय करूनच तुम्हाला याचे कॅल्क्युलेशन करावे लागतात. लक्षात घ्या, कन्सेप्ट काय आहेत. सर्वात पहिले तुम्हाला माहित असते बेटा, आपल्याकडे क्वाड्रंटल बिअरिंग आपल्याला दिलं असते, जे मे बी आपण नॉर्थपासून मोजतो किंवा साऊथपासून मोजतो, वेस्टकडे किंवा ईस्टकडे, अँटी क्लॉकवाईज किंवा क्लॉकवाईज डायरेक्शन. ओके, हा झाला बेटा आपला ट्रू नॉर्थ, याला म्हणतो आपण ट्रू मेरिडियन. आणि त्यानंतर आपण मॅग्नेटिक कंपासचा वापर करून आपल्याला मॅग्नेटिक नॉर्थ सांगितलं जात असते. ओके, तर हा फॉर एक्झाम्पल झाला आपला मॅग्नेटिक नॉर्थ. ओके, जिथून आपण आपल्या ऑब्जेक्टचं काय घेणार आहे बेटा, बिअरिंग घेणार आहे, म्हणजे अँगल घेणार आहे, त्याला आपण मॅग्नेटिक बिअरिंग म्हणतो. मॅग्नेटिक नॉर्थ म्हणजेच मॅग्नेटिक मेरिडियन पासून जे कोणत्या ऑब्जेक्टचं, फॉर एक्झाम्पल हा ऑब्जेक्ट होता, याचा जो कोणता अँगल तुम्ही मोजला याला म्हणायचं मॅग्नेटिक बिअरिंग. आणि ट्रू नॉर्थ म्हणजे ट्रू मेरिडियन पासून जो कोणता तुम्ही अँगल याचा मोजला याला म्हणायचं बेटा ट्रू बिअरिंग. आणि ट्रू नॉर्थ आणि मॅग्नेटिक नॉर्थ, काय म्हटलं मी, ट्रू नॉर्थ आणि मॅग्नेटिक नॉर्थ या दोघांच्या मधातला अँगल जो असतो त्याला म्हणतो मी declination. Magnetic bearing, magnetic north पासून ऑब्जेक्टचा अँगल मोजला मॅग्नेटिक बिअरिंग. ट्रू नॉर्थ म्हणजे ट्रू मेरिडियन पासून त्या ऑब्जेक्टचा अँगल मोजला ट्रू बिअरिंग. आणि ट्रू मेरिडियन आणि मॅग्नेटिक मेरिडियन या दोघांच्या मधातला अँगल म्हणजे असतो बेटा डिक्लिनेशन. सरळ सोपा आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे, magnetic bearing will be equals to true bearing plus minus declination. तुम्हाला जर ट्रू बिअरिंग तीस दिलं आहे, ओके, तुम्हाला म्हटलं नॉर्थ थर्टी डिग्री ईस्ट असं तुम्हाला दिलं आहे आणि म्हटलं डिक्लिनेशन आहे बेटा दोन डिग्री ईस्टकडे, तर what is magnetic bearing? आपण काय करू बेटा, तुमचं ट्रू बिअरिंग किती आहे तुम्हाला नॉर्थ थर्टी डिग्री ईस्ट म्हणजे तीस, आणि डिक्लिनेशन किती आहे दोन डिग्री ईस्ट. हे झालं दोन डिग्री ईस्ट ऍड करा याच्यामध्ये, कारण की डिक्लिनेशन ईस्ट पॉझिटिव्ह घेतो आपण ईस्टकडे आणि निगेटिव्ह घेतो वेस्टकडे. तर याचं तुम्हाला उत्तर भेटून जाईल बेटा बत्तीस डिग्री. हे काढणं खूप इझी आहे. ओके, हे काढणं खूप इझी आहे. बेसिक असं दिलं असेल तर आपण उत्तर लगेच काढू शकतो. बट आता दोन केसचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. पहिलं एक्झाम्पल पहिल्या केसवरती, दुसरं एक्झाम्पल दुसऱ्या केसवरती. याच्यानंतर हे जर तुम्हाला समजलं तर या टॉपिकवरती तुमचा अजिबात मार्क जाणार नाही. केस वन तुम्हाला काय सांगतो चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. केस वन आणि case two, case one case two. जर तुम्हाला दिलेलं मॅग्नेटिक बेअरिंग सेम क्वाड्रंटला आहे, म्हणजे एका क्वाड्रंटमध्ये आहेत आणि त्याचा डिक्लिनेशन सुद्धा त्याच क्वाड्रंटमध्ये आहे, म्हणजे सेम क्वाड्रंटमध्ये आहे, आणि तुम्हाला काही वेळानंतर काही वर्षानंतर म्हटलं की त्याच ऑब्जेक्टचं एक तुम्ही दुसरं डिक्लिनेशन तुम्हाला दिलं, हे पहिलं डिक्लिनेशन होतं, आणि काही वर्षानंतर म्हणजे फॉर एक्झाम्पल वीस वर्षानंतर, ट्वेंटी इयर्स नंतर याचं डिक्लिनेशन आता काहीतरी चेंज झालं, पण क्वाड्रंट मात्र सेमच आहे.
याचं डिक्लिनेशन काहीतरी चेंज झालं, पण क्वाड्रंट कसं आहे? क्वाड्रंट सेमच आहे. तर त्याचं मॅग्नेटिक बेअरिंग सांगा किती आता, त्यावेळेसचं त्याचं मॅग्नेटिक बेअरिंग किती, असा एक पहिला प्रश्न म्हणू शकतो. पण हा प्रश्न आहे, हे केस आहे, ओळखायचं कसं? पहिल्या स्टेटमेंटमध्ये मॅग्नेटिक बेअरिंग आणि डिक्लिनेशन दिलाय एकाच क्वाड्रंटमध्ये, काही वर्षांतर ते डिक्लिनेशन चेंज झालं आणि त्याचं मॅग्नेटिक बेअरिंग जर विचारलं तर मी पहिलं न्यूमरिकल शिकवतो त्या पद्धतीने करायचं. पहिलं न्यूमरिकल कोणत्या आहेत लक्षात घ्या. हा, इथे आपण सॉल्व्ह करू. पहिलं, if the magnetic bearing of a line in an area was found to be north forty degree thirty minute west. Okay, image लगेच काढून घ्यायची. North east south west, north west चाळीस डिग्री, नॉर्थ वेस्ट चाळीस म्हणजे हे असं काहीतरी डिक्लिनेशन, असं काहीतरी बेअरिंग तुम्हाला दिलं मॅग्नेटिक बेअरिंग. आणि त्यावेळेस बघा दोन हजार पंधरा म्हणजे टाइम सांगितला, पहिली केस लागते. When the magnetic declination was four degree पंधरा मिनिटं वेस्ट, परत वेस्ट आला म्हणजे सेमच क्वाड्रंटमध्ये आला. ओके, आता डिक्लिनेशन कुठून होत असते रे? What is declination बेटा? ट्रू नॉर्थ आणि मॅग्नेटिक नॉर्थच्या मधातला अँगल आहे डिक्लिनेशन, बरोबर आहे. मग आता हा डिक्लिनेशन किती आहे? चार डिग्री, म्हणजे इथं इथं काहीतरी आला फॉर एक्झाम्पल चार डिग्री. मोठी इमेज काढतो थोडीशी म्हणजे लवकर समजेल तुम्हाला, कन्फ्युजन होणार नाही. ओके, हा हे बघा, आता हा झाला होता तुमचा north west, north west south east. Okay, आणि डिक्लिनेशन दिलाय तुम्हाला चार डिग्री पंधरा मिनिटं वेस्ट, म्हणजे ट्रू नॉर्थ पासून हा वेस्ट कडे चाललाय, म्हणजे हे झालं आपलं चार डिग्री पंधरा मिनिटं. या दोघांच्या मधातला अँगल ट्रू नॉर्थ आणि मॅग्नेटिक नॉर्थ यांच्या मधातलाच अँगल असतो आपलं डिक्लिनेशन, म्हणजे झाली डिक्लिनेशनची व्हॅल्यू. आणि आपण जो मॅग्नेटिक बिअरिंग मोजतो जे किती दिलाय तुम्हाला, चाळीस डिग्री तीस मिनिटं दिलाय वेस्टकडे. ओके, ते मॅग्नेटिक बेअरिंग कुठून मोजता रे? मॅग्नेटिक नॉर्थ पासून मोजता ना. मग हा झाला तुमचा मॅग्नेटिक नॉर्थ. तर इथून जे ऑब्जेक्टचं हे जे बेअरिंग तुम्ही मोजला, हा जो अँगल मोजला, हे आहे म्हणते बेटा चाळीस डिग्री तीस मिनिटं, बरोबर आहे. मग ट्रू बेअरिंग किती असेल रे याचं? ट्रू बेअरिंग कुठून मोजता? ट्रू नॉर्थ पासून. ट्रू नॉर्थ पासून तर या ऑब्जेक्ट पर्यंत, म्हणजे चाळीस डिग्री तीस मिनिटं प्लस चार डिग्री पंधरा मिनिटं. तर काय फॉर्म्युला बनला बेटा ट्रू बेअरिंगचा? ट्रू बेअरिंगचा फॉर्म्युला बनला मॅग्नेटिक बेअरिंग प्लस डिक्लिनेशन. नाही तुम्ही वेस्टकडे बघून मायनस केलं असतं रे, पण थोडा कन्सेप्ट लावायचा होता की दोन्ही बी जे आहे मॅग्नेटिक बेअरिंग आणि डिक्लिनेशन एकाच ह्याच्यात दिलाय. मॅग्नेटिक बेअरिंग आणि डिक्लिनेशन एकाच क्वार्टरमध्ये दिलेलं असेल आणि त्यावरून जर तुम्हाला ट्रू बेअरिंग काढायचं आहे तर नेहमी डिक्लिनेशनला प्लस करायचं. ट्रू बेअरिंगच्या वेळेस ऑलवेज प्लस करायचं. काढा पटकन, चाळीस डिग्री तीस मिनिटं प्लस चार डिग्री पंधरा मिनिटं, the correct answer is चौवेचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिट. इथून पण दिसून येत आहे बघा, ट्रू बेअरिंग ट्रू नॉर्थ पासून हा आहेच ना दोघांची ऍडिशन, म्हणजे आला आपला चौवेचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिटं. पण तुम्हाला काय विचारलंय? What will be the present magnetic bearing. आता लावा आपला नॉर्मल फॉर्म्युला. मॅग्नेटिक बेअरिंगचा फॉर्म्युला असते true bearing plus minus declination. True bearing आलं म्हणजे चौवेचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिटं. आता डिक्लिनेशन ईस्टकडे पॉझिटिव्ह, वेस्टकडे निगेटिव्ह. आता आपल्याला दिला आहे दोन डिग्री वेस्ट दिला आहे, वेस्ट आहे म्हणून मी इथं मायनस करतो दोन डिग्री, तर करेक्ट आन्सर is बेचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिटं. क्वाड्रंट कोणता राहील बेटा? तोच राहील, नॉर्थ वेस्ट. नॉर्थ वेस्टच क्वाड्रंट राहील, नॉर्थ वेस्ट बेचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिटं. केस नंबर वन अशा प्रकारे सॉल्व्ह करायचं. केस टू बघा, म्हणजे दुसरं न्यूमरिकल बघा. सेकंड न्यूमरिकल काय आहे बेटा आपलं? Second numerical, the magnetic bearing of a line A B shown in the figure south twenty eight degree thirty minute. परत काढतो बेटा, नॉर्थ ईस्ट साऊथ वेस्ट किती दिलाय? साऊथ वेस्ट अठ्ठावीस डिग्री तीस मिनिटं, अठ्ठावीस डिग्री तीस मिनिटं हे काहीतरी दिलं आहे तुम्हाला magnetic bearing. Calculate the true bearing if the declination is seven degree thirty minute west. बघा आता हे झालं मॅग्नेटिक बेरिंग, पण डिक्लिनेशन किती दिलं आहे? सात डिग्री तीस मिनिटं वेस्ट, म्हणजे ट्रू नॉर्थ पासून मॅग्नेटिक नॉर्थ वेस्ट कडे चाललाय. ट्रू नॉर्थ हाच आहे ना बेटा, इथून मॅग्नेटिक नॉर्थ कुठे चालला म्हणते? वेस्ट कडे चालला म्हणते. हा झाला मॅग्नेटिक नॉर्थ. तर हे झालं नाही का बेटा आता डिक्लिनेशन सात डिग्री तीस मिनिटं, म्हणजे डी बी मॅग्नेटिक बेरिंग आहे का क्वाड्रंटमध्ये, डिक्लिनेशन वेगळ्या क्वाड्रंटमध्ये. केस टू लावायची बेटा. आणि केस टू कशी लावायची? तर दिलेल्या मॅग्नेटिक बेरिंगला आधी होल सर्कल बेरिंगमध्ये कन्वर्ट करा, बरोबर आहे, आणि मग डिक्लिनेशन प्लस मायनस करा, संपला विषय. बघा किती दिलं आपल्याला हे, हे दिलं बेटा आपलं अठ्ठावीस डिग्री तीस मिनिटं. ओके, केस टू मध्ये काय करायचं? दिलेल्या बेरिंगला होल सर्कल बेरिंगमध्ये कन्वर्ट करायचं. आता मला सांगा हे क्वाड्रंटल बेरिंग आहे, याला होल सर्कल बेरिंगमध्ये कन्वर्ट करा. तर होल सर्कल बेरिंगमध्ये किती होईल बेटा? होल सर्कल बेरिंग कुठून मेजर करतो? ट्रू नॉर्थ पासून, नॉर्थ पासून. मग इथून एवढं किती बेटा? हे झालं नव्वद. हा पण क्वाड्रंट कितीचा बेटा? नव्वदचा. पण यातलं अठ्ठावीस डिग्री तीस मिनिटं गेलं, अठ्ठावीस डिग्री तीस मिनिटं गेलं, तर हे उरलेलं किती असेल? हे असेल बेटा एकसष्ट डिग्री तीस मिनिटं. ओके, तर हे नव्वद प्लस हे एकसष्ट डिग्री तीस, टोटल किती बनलं होल सर्कल बेरिंग? एकशे एक्कावन्न डिग्री तीस मिनिटं बनलं. झालं होल सर्कल बेरिंग. मॅग्नेटिक बेरिंगला कन्वर्ट केलं होल सर्कल बेरिंगमध्ये, बरोबर आहे. आता मात्र लावा, तुम्हाला काय काढायचं बेटा? ट्रू बेरिंग काढायचं आहे. So true bearing will become to magnetic bearing plus minus declination. पण डिक्लिनेशन कुठे आहे? वेस्टकडे आहे ना. वेस्टकडे आहे म्हणजे काय करेल मी इथे परत मायनस करतो सात डिग्री तीस मिनिटं. हे किती आहे बेटा आपलं? एकशे एकावन्न डिग्री तीस मिनिटामधून सात डिग्री तीस मिनिटं मायनस केले, करेक्ट आन्सर एकशे चौवेचाळीस. पण हे ट्रू बेरिंग जे आलं हे कोणत्या फॉर्ममध्ये आहे? होल सर्कल बेरिंगच्या फॉर्ममध्ये आहे. मला ऑप्शन आहे कोणत्या फॉर्ममध्ये? क्वाड्रंटल बेरिंगमध्ये. तर मी आता ट्रू बेरिंगला जे होल सर्कल बेरिंगमध्ये आहे त्याला मी आता कन्वर्ट करतो क्वाड्रंटल बेरिंगमध्ये. ओके, हा तर कसं करू? नॉर्थ ईस्ट साऊथ वेस्ट, एकशे चौवेचाळीस म्हणजे सेकंड क्वाड्रंटमध्ये येईल, बरोबर आहे. हा तर हे कुठून मोजलं म्हणजे इथून एकशे चौवेचाळीस आहे म्हणते. तर मग आपलं सेकंड क्वार्टरमध्ये क्वाड्रंटल बेरिंग साऊथ ईस्ट कडे जाईल ना, कुठे जाईल? साऊथ ईस्ट कडे. हे बघा, हे झालं नव्वद, हा होता पूर्ण नव्वदचा. हे जर पूर्ण नव्वद झालं तर यातले इथं किती उरले? चौपन्न, म्हणजे हे इथून एवढं असेल चौपन्न.
समजलं का रे? हे टोटल एकशे चौवेचाळीस आहे, तर इथून एवढं, इथून एवढं नव्वद आहे, इथून एवढं चौपन्न आहे, तेव्हाच कुठे दोघांची ऍडिशन किती येईल? टोटल एकशे चौवेचाळीस आली. मग हे राहिलेले किती असेल? राहिलेले असेल छत्तीस डिग्री. छत्तीस डिग्री काय? South east thirty six degree, south east thirty six degree. Option A will be the correct answer. अशा प्रकारे केस वन केस टू लक्षात ठेवायची. मॅग्नेटिक बेअरिंग आणि डिक्लिनेशन एकाच क्वाड्रंटमध्ये असेल तर पहिली मेथड, त्यामध्ये ट्रू बेअरिंग जर तुम्ही काढाल तर मॅग्नेटिक बेअरिंग प्लसच डिक्लिनेशन करायचं, बरोबर आहे. आणि मग त्याच्यावरून वाटल्यास मॅग्नेटिक बेअरिंग परत कॅल्क्युलेट करायचं. समजलं? केस टू मध्ये मॅग्नेटिक बेअरिंग वेगळ्या क्वाड्रंटमध्ये, डिक्लिनेशन वेगळ्या क्वाड्रंटमध्ये, तर दिलेल्या मॅग्नेटिक बेअरिंगला होल सर्कल बेअरिंगच्या फॉर्ममध्ये लिहा आणि मग डिक्लिनेशनला प्लस मायनस करा आणि मग परत त्याला क्वाड्रंटल फॉर्ममध्ये कन्वर्ट करा. संपला विषय, काही कठीण नाही. अशाच प्रकारचे तुम्हाला बावीसही सब्जेक्टचे जर प्रत्येक टॉपिकचे प्रत्येक कन्सेप्ट शिकायचे असेल, सोपा प्रश्नाला तर कोणी सॉल्व्ह करेल, बट सोपे प्रश्न आता येणार नाही. प्रश्न या स्वरूपाचा असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना हा कन्सेप्ट समजला त्यांचं उत्तर चुकणार नाही. तर बावीस सब्जेक्टचे पूर्ण जर तुम्हाला कन्सेप्ट शिकायचे असेल, टेक्निकल, नॉन टेक्निकल, याच बॅचमध्ये तुम्हाला रिव्हिजन बॅच पण दिल्या जाणार, याच बॅचमध्ये तुम्हाला एमसीक्यू बॅच पण दिल्या जाणार आणि पूर्ण बावीस सब्जेक्टच्या आधी कन्सेप्ट शिकवला जाणार आणि त्यानंतर मग तुमचं सिलेक्शन अंटिल your selection he batch तुमच्यासाठी काम करत राहणार. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅचचे ऍडमिशन करायचे त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ कन्सेप्ट नक्की आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.